जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील पिमटी ते वरखेडी रस्ता खुला न केल्यास बिरसा फायटर्सचा आंदोलनाचा इशारा, चार वर्षांपासून रस्ता बंद, वृद्ध व गरोदर महिला रुग्णांचा मृत्यू. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील भांगरापाणी ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या पिंपरी परिसरातील आदिवासी आश्रमशाळा तलाई या ठिकाणी राहणाऱ्या सायसिंग मोवाशा वसावे, मुख्याध्यापक, आदिवासी आश्रमशाळा तलाई, राहणार पिमटी पोस्ट भांगरापाणी तालुका अक्कलकुवा जिल्हा नंदुरबार यांनी वरखेडी ते पिमटी, पिमटी ते पिंपरापाणी पर्यंतचा शासनांचा जुन्या रस्त्यावर अतिक्रमण करून लोखंडी गेट बसवून पिमटी येथील ये जा करणाऱ्या ग्रामस्थांच्या रस्ता गेल्या चार वर्षापासून बंद करून अतिक्रमण केलेला रस्ता ग्रामस्थांसाठी तात्काळ खुला करावा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील भांगरापाणी परिसरातील मौजे पिमटी येथील ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार, मौजे पिमटी येथील वडिलोपार्जित कायमचे रहिवासी आहेत व त्या गावातच आमचे घर, शेती आहे. पिमटी ते वरखेडी, पिमटी ते पिंपरापाणी हा ग्रामपंचायतचा मालकीचा जुना रस्ता आहे व पूर्वी गावातील व्यक्ती हे त्या रस्त्याने ये जा करीत होते, परंतु पिमटी येथील सायसिंग मोवाशा वसावे यांनी दादागिरीच्या बळावर हा रस्ता बंद करून लोखंडी कंपाऊंड बसवले असल्याने गेल्या दोन ते चार वर्षापासून गावातील लोकांना वाहन घेऊन येण्यास, पायी पायी फिरण्यास, ये जा करण्यास गेट बंद असल्याने अडथळा निर्माण होत आहे. गावात कोणी आजारी पडल्यास किंवा गरोदर असल्यास, प्रकृती बिघडल्यास दवाखान्यात येण्यासाठी मोठी नदी पार करावी लागते व दराखोऱ्यातून दोन डोंगर पार करावे लागतात. वेळेवर उपचार न झाल्यास गावातील काही गावातील वयोवृद्ध नागरिक तसेच काही गरोदर महिला देखील मरण पावल्या आहेत. रस्ता बंद असल्याने गावात शिक्षक, ग्रामसेवक हे वेळेवर भेट देऊ शकत नाहीत. गावात पाणी नाही, शाळेची व अंगणवाडीची पक्की इमारत नाही, घरकुले नाहीत, रस्त्याअभावी शासनाची एकही योजना पोहोचली नाही, ग्रामस्थांची मोठी गैरसोय निर्माण झाली आहे. म्हणून पिमटी ते वरखेडी हा रस्ता ग्रामस्थांसाठी तात्काळ खुला करण्यात यावा, अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून देण्यात आला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.